महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर नांदेड. माहूर तालुक्यात अंगावर वीज कोसळून शिक्षक ठार तर सालगडी जखमी. श्री क्षेत्र माहूर अचानक ढगाळ वातावरणात तयार होऊन आलेली मामूली पावसात अंगावर वीज कोसळून संजय कृष्णकुमार पांडे, वय 56, राहणार करंजी, तालुका माहूर हे शिक्षक ठार झाले. तर दुसऱ्या एका घटनेत असोली येथील भुईमुगाच्या शेंगा गोळा करत असताना अमरसिंग रामजी चव्हाण, वय 55 हे सालगडी जखमी झाले. सदरची घटना गुरुवार दिनांक 15 मे रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. विदर्भातील शिवरा संगम येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक असलेले संजय पांडे हे शिक्षक करंजी, तालुका माहूर या मूळ गावी मोटारसायकलवरून परत जात असताना माहूर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर मालवाडा घाटात त्यांच्या अंगावर वीज कोसळली, त्यात ते जागीच ठार झाले. दुसऱ्या एका घटनेत असोली येथे शेतात भुईमुगाच्या शेंगा गोळा करत असताना अमरसिंग चव्हाण, राहणार असोली, तालुका माहूर यांच्या अंगावर वीज कोसळली, त्यात ते गंभीर जखमी झाले. दोघांनाही माहूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी पांडे यांना मयत घोषित केले. अमरसिंग चव्हाण यांच्यावर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन बाभळे, परिचारिका पूजा तळटे, रंजना साबळे, आरती शिंदे, परिचर शेंडे हे उपचार करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मोळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन आवश्यक ती कारवाई केली. शिक्षक पांडे हे फोन घेत असतानाच त्यांच्यावर वीज कोसळली असे प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.